आत्मजा ब्युटी पार्लरच्या संचालिका सो मनीषा वाल यांनी या ब्युटी अकॅडमीची स्थापना करून आजपर्यंत विविध वर्कशॉप घेऊन मुलींना महिलांना एक उदरनिर्वाहाचं साधन प्राप्त करून दिलंय त्याचप्रमाणे त्यांनी आजपर्यंत अनेक सेलिब्रिटींचे देखील मेकअप करत सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून आपलं नाव कमावलंय हा सर्व प्रवास त्यांनी त्यांच्या या खास मुलाखतीच्या माध्यमातून स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय चला तर मग भेटूया आज आपण आत्मजा ब्युटी पार्लरच्या संचालिका सो मनीषा वालझाडे यांना नमस्कार मी सुरेश आपण बघत आहात स्टार ब्युटी फॉर बास न्यूज सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना आणि नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि याचंच औचित्य साधून आम्ही काही कर्तृत्व महिलांचा सत्कार देखील करणार आहोत पण तत्पूर्वी त्या ज्या क्षेत्रात काम करतात त्यांच्या मुलाखती आपण घेतोय आणि आज आपण मनीषा वाजाडे मॅडम यांच्याकडे आलेलो आहोत आत्मजा ब्युटी अकॅडमीच्या संचालिकाते आहेत खरं तर आपण त्या गप्पांच्या माध्यमातून खूप काही गोष्टी जाणून घेणार आहोत तर पूर्वी या कार्यक्रमात आपण स्वागत नमस्कार मी मनीषा सचिन वाजाडे आत्माजा ब्युटी समूह अकॅडमी याची संचालिका खर तर नवीन वर्ष सुरू होते आजपासून आणि आपली मुलाखत आता होते या निमित्ताने आत्मजा हे नाव कसं सुटलंय मॅडम कारण काहीतरी संकल्पना असते आपली आणि आप ह्या नावाने आपण सुरुवात करावं काय सांगायचं आत्मजा हे नाव तर खरं तर मला मनापासून खूप आवडतं ऍक्च्युली मला माझ्या मुलीचं नाव आत्मजा ठेवायचं होतं पण तिच्या न ठेवल्या गेल्यामुळे मग मी ठरवलं की मग जी काही माझी अॅकॅडमी आहे तर मी मी त्याचं नाव आत्मजाही ठेवू शकते म्हणून मग मी माझ्या अॅकॅडमीचं नाव आत्मजा ब्युटी सुन असं ठेवलं खर तर एक संघर्ष असतो हो। आज तुमचं नाव जर बघायला गेलं तर सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून नवे नवे बॅडीमध्ये आपण खूप छान पद्धतीने काम करतात हो। हो। का ही आपली ओळख निर्माण झाली पण प्रत्येक गोष्टी मागे एक संघर्ष असतो काय सांगाल की बाबा ही सुरुवात मला मला करायची काम कसा प्रवास सुरू झाला आपला ऍक्च्युली सांगायचं तर झालं तर माझी ही फील्ड नव्हती मी एक सर्वप्रथम मी एक गृहिणीच होती म्हणजे घर घर हेच माझं विषय होतं पण मी काहीतरी मनात शिकून घडतील की जग जगामध्ये बऱ्याचशा स्त्रिया ह्या पुढे जातात नवीन नवीन क्षेत्रामध्ये प्रोग्रेस होते ते त्यांची तर आपण पण काहीतरी करावं आणि आपली समाजात ओळख निर्माण व्हावी आणि आपलं पण काहीतरी नाव व्हावं यासाठी मग मी स्वतःशीच ठरवले की एक करिअर म्हणून आपण काहीतरी सुरुवात करूया तर मी बरेच मनामध्ये माझ्या बऱ्याच शंका आलं की आपण ह्या फील्डमध्ये गेलं तर आपण सक्सेस होऊ का त्या फील्डमध्ये गेलो तर सक्सेस होऊ पण मग खरं तर माझी जर्नी अशी स्टार्ट झाली की मी एक गृहिणीच होती आणि माझं काही असं करिअर करण्याचं काही स्वप्न नव्हतं पण ॲक्च्युली माझ्या मनामध्ये एक संकल्पना जागृत झाली की मी कोरोना काळामध्ये दोन वर्ष हे हो प्रत्येक महिला ही घरी होती तर मोबाईल हा प्रत्येक स्त्रीच्या हातात होता तर मग मोबाईलवर बऱ्याचशा असा व्हिडिओ येत होता की म्हणजे प्रत्येक क्षेत्रातलं का कुठे काय चाललंय जगाच्या गाण्याकोपऱ्यात कोण कुठे किती फेमस आहे कोण कुठे किती पॉप्युलर झालेलं आहे तर हे बघून मग असं थोडंसं मनात स्वतःविषयी घेवायचं की आपणसुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि आपल्यात ही हो जिद्द आहे आपल्यात ही आर्ट आहे कला आहे हो, हो, तर ती आपण पण समाजापुढे नेऊ शकतो आणि समाजापुढे सादर करू शकतो तर तेव्हा मी ठरवलं की मला मेन म्हणजे लहानपणापासूनच ड्रॉइंग आर्ट हे माझा आवडता विषय होता तर आणि मेकअप म्हटला तर ही माझी लहानपणापासूनच फार आवड होती मेकअप म्हणजे ही माझा एकदम म्हणतात की प्राण हा विषय होता तर मग मी ठरवलं की आपण आर्ट या फील्डमध्येच आपण ब्युटी अकॅडमीज टाकूया एक मेकअप आर्टिस्ट म्हणून फेमस होऊया मग मी ते इंस्टाला व्हिडिओ बघत होते मग ज्या काही महिला होत्या तर त्या म्हणजे खूप कमी दिवसात फेमस झाल्या हे बघून मग मला पण वाटलं की आपणसुद्धा काहीतरी करू शकतो तर मग मी ठरवलं की मग मी ऑनलाईन काही क्लासेस केले मग त्यातनं मला बरंचसं ज्ञान मिळालं आणि ते ज्ञान घेता घेता मग कुठेतरी मग माझ्या मनात एक संकल्पना झाली की आपण पण एक स्टुडिओ टाकू शकतो आणि स्टुडिओ टाकल्यानंतर पण मग एक मनात भीती होती की आपण हे केल्यानंतर आपल्याला आपण हे या करिअरमध्ये सक्सेस हो का आता करिअर म्हटलं की इन्व्हेस्टमेंट ही करावीच लागते आणि एक रिक्स म्हणतो आपण ती okay. आपल्याला घ्यावंच लागते पण पण मी ठरवलं की रिक्स प्रत्येक करिअर करायचं म्हटलं तर रिक्स ही घ्यावाच लागते okay. पण मग मी ते केलं की म्हटलं नाही रिक्स तर घेतल्याशिवाय कुठे आपण डेव्हलप होत नाही किंवा सक्सेस होत नाही मग मी, तैतली तैतली आ, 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 स्वताची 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 मी एक ब्युटी अकॅडमी टाकली आणि त्यातली त्यात आमचा स्वतःचाच स्वतःचीच प्रॉपर्टी असल्यामुळे मी तिथेच मग माझा एक सलून टाकला आणि स्टार्टिंगला मग मी एक ब्रायडल मेकअप केलं माझी मी बरेचसे इंटरनॅशनली कोर्स केले त्याच्यामध्ये बरंचसं ज्ञान हे प्रदार्पित केलं आणि मग आपण ठरवलं की आता आपण काहीतरी करू शकतो मग मी एक ब्रायडल मेकअप स्टार्टिंगला मला ऑर्डर आली पण मग मला थोडी भीती वाटत होती की आपण हे का करू शकतो का आपल्याला हे जमेल का आणि हे आपण जे काही काम करतो आहे ते तिला आवडेल का पण मग मी ते तिच्यावर घाबरत घाबरत असं वर्क केलं पण तिला ते इतकं आवडलं की म्हणजे की ती बोलली की ती ती तू खूप छान वर्क केलं आणि मला खूप आवडलं नाही म्हणजे सगळ्यांकडून खूप कॉम्प्लिमेंट्स आला की तू मेकअप खूप छान केला आणि कुठून गेलं आणि त्यातले त्यात तिच्याकडून कॉम्प्लिमेंट्स मिळेल पण आजकाल पॅरेंट्स म्हटले की म्हणजे जेंट्स म्हटले की यांना मेकअप हा बिलकुल आवडत आणि त्यातले त्या तिचे पप्पा येऊन मला म्हटले की दीदी तुम्ही खरंच खूप सुंदर मेकअप केलं मग मा त्यांनी मला जर माझी प्रशंसा केल्यामुळे मग मला असा खूप आनंद झाला मग म्हटलं अरे आपण ह्या फील्डमध्ये करू शकतो आणि आपण सक्सेस म्हणजे मी त्याच दिवशी ठरवलं की आपण काहीतरी हे जे करिअर चॉईस केले त्याच्यामध्ये आपण आज सक्सेस झालं आणि मग तिथूनच मी हळूहळू माझी जर्नी स्टार्ट झाली मग माझी माउट पब्लिसिटी होत गेली मग एका एक तिच्या थ्रू मला अजून दोन ब्राईड्स मिळाल्या मग त्यांचं पण वर्क छान झालं मग त्यांनी त्यांच्या फ्रेंड्सला अजून सांगितलं मग अशी माझी माऊट पब्लिसिटी होत होत मी आज या स्तरापर्यंत येऊन पोचली <laughs> आहे आणि त्याच्यामुळे मला मा माझा फार अभिमान वाटतो की आपण म्हणजे जे काही मी क्लायंटसाठी काम करते म्हणजे ते काम केल्यानंतर ते क्लायंट स्वतः सॅटिस्फाईड आहेत mm. आणि आजपर्यंत त्यांनी अशी कोणतीही कंप्लेंट केली नाही आणि जे काही माझ्याकडे क्लायंट्स येतं तर mm. त्यांचं आणि आमचं बॉन्डिंग हे एकदम फ्रेंडशिप टाईप होऊन जात mm. आणि त्याच्यामुळे मला त्यांना काय द्यायचंय आणि त्यांना माझ्याकडून काय हवंय mm. मी हे त्यांचं प्रॉपर म्हणजे आत्मसात करून mm. की म्हणजे आता सपोज एखाद्याला की एकदम सेटलमेंट हवं असतं कोणाला डार्क मेकअप हवं असतो तर त्यांच्या म्हणजे माइंडमध्ये ज्या काही संकल्पना आहे त्या मी समजून घेते आणि मी त्यांचं या मनाप्रमाणे त्यांचा माझा वर्कचं प्रेझेंटेशन करत असते आणि त्याच्यामुळे ते त्यांना फार आवडतं आणि ते आवडल्यामुळे मग ती माझं माउथ पब्लिसिटी आपोआपच होते खूप छान आहे खरं तरी फार महत्त्वाची गोष्ट असते की बाबा समोरच्याला काय हवं आणि त्या पद्धतीने आपण मेकअप करणं म्हणजे तेच खरं पोस्ट पावती असते आपल्यासाठी त्यांचं ही पोस्ट पावती असते सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून आपलं एक नाव पण गेलं कारण हे फार कमी लोकांच्या खरं जर बघायला गेलं तर त्यांना तो ती संधी मिळत असते आणि ती आपल्याला मिळाली ती तर त्याबद्दल काय सांगणार ॲक्च्युअल तसं बघायला गेलं तर माझं मेकअपची फील्ड आहे तर असंच ब्रायडल मेकअप्स करता करताच तर मला एक संधीचा लागून आली की एक डायरेक्टर होते त्यांनी मला एक ऑपॉर्च्युनिटी केली की मॅम तुम्ही एक अशा असा आपला एक प्रोजेक्ट आहे तर त्यामध्ये तुम्ही म्हणजे सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम कराल का पण मला थोडीशी भीती वाटत होती त्यावेळेस की आपण डायरेक्टली सेलिब्रिटीचा मेकअप करू शकू का पण मी मनाशी ठरवलं की नाही आपण ब्रायडल मेकअप छान करू शकतो तर सेलिब्रिटीचा नक्कीच करू शकू तर मी मग ते मी त्या सरांना घाबरत घाबरत असं थोडंसं भीती पण वाटत होती पण मग मी हो सांगितलं हो सर मी करेन पण केल्यानंतर मला असं वाटत होतं अरे आपण होतं बोलून बसलो पण आपल्याकडनं हे होईल का पण मग मी नाही मी मनाशी ठरवलं की नाही आपण हे करायचं सांग हे केल्यानंतर नक्कीच कुठेतरी आपलं नाव लवटी होईल म्हणजे एक आपलं मेकअप फील्डमध्ये एक स्टेप आपण वरती जाऊ तर मी त्या सरांना हो बोलली आणि सेलिब्रिटीचा मेकअप केला सगळ्यात स्टार्टिंगला माझ्याकडे मी मानसी नाईक मॅम तिच्याकडे फार मोठ्या मराठी फिल्म क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांचं नावच नाही नाव आहे तर मी त्यांचा मेकअप केला त्याच्यानंतर मी सई तेजस्विनी तेजस्वीनी पंडित झालं त्याच्यानंतर झालं सोनाली कुलकर्णी यांची देखील मेकअप केलं का की बरंच सावण एकदा आपलं नाव योखील झालं की मग साजिक अस लोकांच्या प्रतिक्रिया देखील येत असतात आणि तीच आपल्यासाठी खऱ्या अर्थाने जर बघायला गेला तर कामाची पोहच पावती असते हे करत असताना आता आपण आपल्याकडे बरेचसे कोर्सेस देखील घेतले आणि बाकी प्राण्यास साठी देखील आपण एक ना आपलं आप, नाव आहे तर आ, ते तर इथे साधारण आपला प्रोडक्ट काय म्हणजे कोणकोणते कोर्सेस आणि कशा पद्धतीने घेतले जातात तसं पाहिलं गेलं तर माझ्याकडे येणारा जो क्लायंट बेस आहे तो मिडल क्लासपासून का हाय क्लासपर्यंत असे सगळ्याच प्रकारचे क्लायंट हे आपल्याकडे येत असतात तर त्या हिशोबाने आप मी माझ्याकडे तीनही म्हणजे मिडल क्लासपासून का हाय क्लासपर्यंत अशा सगळ्या टाईपची प्रोडक्ट मी प्रोव्हाइड करत असे आता प्रत्येकाची परिस्थिती नसते की आता मिडल क्लासची परिस्थिती नसते की हायर आता पॅकेज प्रेफर करण्याची मग त्यांच्यासाठी मी त्यांच्यासाठी पण सर्विस प्रोव्हाइड केली आहे आणि हाय क्लास वर्गासाठी पण माझ्याकडे हाय क्लास वर्गासाठी पण मी सर्विस प्रोव्हाइड केलेली आहे तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर हायर क्लास वर्गासाठी असं असतं की की त्यांना प्रोडक्ट्स मेन म्हणजे चांगले यूज केले जातात तसं पाहिलं गेलं तर माझ्याकडे येणारा जो क्राऊड आहे तो मिडल क्लास टू हाय क्लास असे दोन्ही आणि मध्यम वर्गाचे असे तिन्ही टाईपचे क क्लायंट आपल्याकडे येत असतात तर मी माझ्या अकॅडमीमध्ये तिन्ही क्लायंटच्या म्हणजे मर्यादेनुसार मी, मर्या मी प्रोडक्ट त्यांना प्रोव्हाइड केले जातात आणि त्या टाईपचे त्यांना सर्विस पण दिली जाते त्याच्यामध्ये माझ्याकडे येणारा जो क्लायंट बेस आहे तो म्हणजे आता काहींची परिस्थिती नसते तर त्यांना लो बजेटचं पॅकेज हवं असतं आणि काहींना तर हाय बजेटचं हवं असतं मग त्यानुसार मी माझी सर्विस प्रोव्हाइड करत असते आणि माझ्या ॲकॅडमीमध्ये जे काही कोर्सेस घेतले जातात क्लासेस घेतले जातात तर त्यामध्ये स्टुडंटला पण मी बेसिक टू ॲडव्हान्स या सगळ्या टाईपचं नॉलेज देत असते प्रोडक्ट नॉलेज झालं किंवा बिझनेस रिलेटेड नॉलेज झालं इन्स मा सोशल मीडिया मार्केटिंग या टाईपचं मी सगळ्या ऑल टाईप्स हे माझ्या अकॅडमीमध्ये मी मुलींना शिकवते आणि त्याचप्रमाणे की आज म्हणजे अकॅडमीमध्ये मी मुलींना हे पण सांगत असते की तुम्ही कस्टमर बेस कसं मिळवला पाहिजे म्हणजे तुमच्याकडे सपोज हाय लेवलचं क्लायंट येईलच ही काही गॅरंटी नाही तुमच्याकडे मिडल क्लास म्हणू शकतात मग त्या टाइपची तुम्ही सुद्धा त्यांना ते टॅक्स <गण>। मी माझ्या स्टुडंटला पण म्हणजे माझ्या अॅकॅडमीमध्ये प्रशिक्षण देत असताना सांगत असे की तुम्हाला ब्रायडल वर्क हे ते म्हणत असतात की मॅम आम्ही ब्रायडल वर्क कसं मिळवले तुम तुम तुआ तुआ मी त्यांना सांगत असते की स्टार्टिंगला तुम जे तुम्हाला तुमची प्रॅक्टिस होण्यासाठी किंवा तुमचा हात साफ होण्यासाठी आणि मी अकॅडमीत शिकवताना एकदम कट टू कट म्हणजे माझ्या कामाची जी फिनिशिंग आहे तीच मी मुलींना शिकवत असते आणि तीच फिनिशिंग तुम्ही क्लायंटवर देत द्या असं मी त्यांना प्रत्यक्ष सांगत पण असते आणि क्लायंट बेस म्हटलं तर मी माझ्या अॅकॅडमित मुलींना सांगत असते की मार्केटमध्ये प्रत्येकाचं प्रत्येक क्लायंट काही आपल्याकडे काही का हाय क्लास असं येत नाही तर प्रत्येकाच्या बजेटनुसार येतं तर काहींचं बजेट हायली आपल्याला अमाऊंट प्रेफर करण्याचं नसतं तर काहींचे बजेट फाय हंड्रेडपासून कोणाचं थाउजंड असतं कोणाचं टेन थाउजंड पण असतं पण असं मन असतं की मेकअप हा आपल्याला करायचा आहे तर मी मुलींना सांगत असते की तुम्ही फाय हंड्रेडमध्ये पण तुम्ही क्लायंटला मेकअप द्या की जेणेकरून तुम्ही तुमचं आर्ट तिथे तुम्ही तुम्ही दाखवू शकता सादर करू शकता तिथूनच म्हणजे सपोज जर तुम्ही फाय हंड्रेडचा मेकअप दिला तो पण मी मुलींना सांगितलं मुली की तुम्ही चांगल्याच प्रोडक्टने द्या म्हणजे जिथून तुमच्या कामाची सुरुवात ही चांगली होऊ शकते म्हणजे तिचा मेकअप बघितल्यानंतर नक्कीच तिला चार जण विचारतात की तू मेकअप कुठून केला मग ती ते केल्यानंतर मग ते नक्कीच तुमचं नाव प्रेफर करतील की मी ह्या ह्या मुलीकडनं किंवा ह्या या अकॅडमीमध्ये मेकअप केला मग तिथे जाऊन मग तुमच्या नावाची प्रशंसा होते आणि नवीन चार क्लायंट तुमच्याशी जोडले जातात आणि तुमचीच तिथून नवीन करियरची सुरुवात होते आणि पुढे जाऊन मग आपोआपच आपला क्लाइंट बेस वाढेल आणि मग तुम्ही पुढे जाऊन मग मा नक्कीच माझ्यासारख्या फेमस व्हाल असं मी मुलींना नेहमी सांगत असते मी फार महत्त्वाची गोष्ट आहे कारण काय तर प्रत्येक जर आपण त्या बजेटचा जर विचार करत बसलो तर नक्कीच ज्याला जी सर्विस हवी आहे ते जर नाही मिळालं तर कुठेतरी ती नाराजी असते आणि मेकअप हा जर बघायला गेला तर प्रत्येकाला पाहिजेच असतो आणि या पद्धतीने सर्व्हिस ती प्रोव्हाइड केली जाते म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांचा कल देखील तुमच्याकडे असायलाच पाहिजे आता येणार मी की आता बऱ्याच वेळेस की बाबा मेकअप करायचा म्हणून करायचं इथपर्यंत मेकअप आर्टिस्ट आता काम करत असतो पण नवीन ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी पण आलेली आहे मध्ये पण काही कोर्सेस आलेले आहेत आणि हा विचार नक्कीच केला गेला पाहिजे की अरे बाबा समोरच्या व्यक्तीच्या स्किनला तो मेकअप सूट होईल किंवा नाही याबद्दल देखील माहिती असणं खूप आवश्यक आहे मग ते भले आपण ट्रेनिंगमध्ये स्टुडंटला देत असाल किंवा आपण मेकअप करत असो तर याबद्दल काय सा सांगायचं सांगाल मध्ये आज कसं झालं आहे की ठिकठिकाणी गल्लोगल्ली पार्लर झाले आहे आणि बऱ्याचशा लेडीजनी ब्युटी पार्लर्स हा एक म्हणजे जो काही करिअर आहे तो चॉईस केला आहे पण मग त्यांना जे काही अपूर्ण ज्ञान मग त्याच्यामुळे त्यांचे जे काही पार्लर्स आहेत ते चालत पण नाही तर मला स्त्रियांना असं सांगायचं आहे की तुम्ही कस्टमर्सची स्किनशी न खेळता तुम्ही प्रॉपर त्याचे क्लासेस केले पाहिजे जे काही स्किनचं नॉलेज आहे ते घेतलं पाहिजे आणि ते नॉलेज आत्मसात करून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये अजून अपडेट व्हायला पाहिजे आणि स्किन आता स्किन म्हटलं तर हा लेडीजचा सगळ्यात सौंदर्याचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे जर स्किन रिलेटेड काही इशू झाले तर मग आपल्याला फारच मार्केटमध्ये पण फार बॅड रिव्यूज येतात त्याच्यासाठी मग आपण आहे ना स्किनचे जिथे प्रॉपर क्लासेस घेतले जातात प्रत्येक स्किन अकॉर्डिंग्स प्रोडक्ट यूज जी। केले पाहिजे जेणेकरून स्किनला हार्मफुल नसले पाहिजे आणि mm. जे काही प्रोडक्ट यूज करतो ते हार्मफुल नसले पाहिजे लॉंग लास्टिंग असले पाहिजे आणि त्याच्यातले जे काही इन्ग्रेडियंट्स आहे हे चांगल्या हाय क्वालिटीचे आपण यूज केले पाहिजे जेणेकरून क्लायंटच्या स्किनला काही इश्यू होणार नाही आणि कामाची तक्रार मग आपली काही होणार नाही ही मुलींनी दक्षता घेतली पाहिजे आता येणार मी आपल्या परिवाराकडे खर तर आपण हे सगळं करत असताना आपल्याला एक सपोर्ट असतो आणि त्यांचं फॅमिली आता करिअर करणं म्हटलं की फॅमिली सपोर्ट हा फार इम्पॉर्टंट असतो आजकाल बऱ्याचशा लेडीजशी आता माझी बोलणं झालं की तुम्ही जी ह्या करिअर मध्ये का पुढे येत नाही तर त्या म्हणतात की फायनान्शियल इशू त्याचबरोबर की घरातनं सपोर्ट नसल्यामुळे मी हे करिअर करू शकत नाही अशा बरेचसे लेडीज काही फ्रेंड्स आहेत ते असं सांगतात तर मला त्यांना सांग एवढं सांगण्याचं सांगायचं आहे की फायनान्शियल इशू आणि हा तर फारच मोठा प्रॉब्लेम्स आहे तर पुढे आपण कोणीही मात करू शकत नाही आणि त्याचबरोबर झालं तर फॅमिली सपोर्ट तर प्रत्येक स्त्रीला हा फॅमिली सपोर्ट हा घरून असलाच पाहिजे हे माझं सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट मला पण घरातनं म्हणजे फुल सपोर्ट असल्यामुळेच मी आज इथे येऊ शकले त्यात सगळ्यात प्रथम म्हटलं तर माझ्या सासूबाई सासूबाईंनी मला साथ दिल्यामुळे मी आज इथपर्यंत पोचू शकले आणि सासूबाई बरंच म्हटलं तर हजबंड हे एक म्हणतात ना एक प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुषाचा हात असतो त्याच्याशिवाय एखादी स्त्री ही सक्सेस होऊ शकत नाही तसंच माझं आहे माझ्या मागे माझी हजबंड हे नेहमी रात्रंदिवस म्हणजे मी जिथे पण वर्क करते तिथे ते स्वतः एक सावलीसारखे सारखे उभे असतात म्हणून मी आज या फील्डमध्ये इथपर्यंत पोहोचले आहे आणि त्यामुळे मी त्यांचं कधीही ऋण हे विसरू शकत नाही आणि त्यांच्यामुळेच मी जे काही आहे ते आज मी इथे आहे तर त्यांनाही खूप धन्यवाद आणि मला तर वाटतं की अशाच पद्धतीने जर प्रत्येक स्त्रीला जर सपोर्ट असेल तर नक्कीच असं यश संपादित करून त्या देखील स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन ते प्राप्त करू शकतात आता नवीन वर्ष मकर संक्रांत आहे आणि आपलं खरंच महत्व बाकी की आपण भारतात जन्माला आलो आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो याचं कारण असं की महाराष्ट्री संतांची भूमी आहे नवे नवे आपल्याला दा एक संस्कृती आहे आणि सगळे सोहळे आपण आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रात साजरे करत असतो आणि प्रत्येक सणाची एक व्याख्या देखील असते हा ना तर मकर संक्रांत आहे दहादी कुंभ आहे त्याच्या शुभेच्छा दिल्या जातात लोक एकत्र येतात तुम्हाला काय वाटतं संक्रांत म्हटलं तर हा मराठी महिन्यातला जाने म्हणजे जानेवारी महत्व एक उष्ण आपण म्हणतो ना की तीळ खाल्ल्यामुळे शरीरातली हीट वाढते आणि त्या ही हीट वाढते त्याच्यासाठी गुळ त्याच्यापासून तीळ आणि खर तर आपण आपलं भाग्य सर्वांचं की आपण ते विशेष करून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारचे सण सोहळे साजरे केले जातात आता देखील या महिन्यामध्ये मकर संक्रांत आहे महिलांसाठी हळदी कार्यक्रम असतो पण खरं तर त्याची व्याख्या फार वेगळी असते म्हणजे एका दिवसावर तो मर्यादित न राहता ते अविरतपणे चालणाऱ्या गोष्टी असतात तुम्हाला काय वाटतं मकर संक्रांत आणि हळदी त्याची व्याख्या काय असेल मकर संक्रांत म्हणजे की सगळ्यांच्या हा सण हा याच्यासाठी सेलिब्रेट केला जातो की सगळ्यांच्या मनात हा तिळा आणि गुळाप्रमाणे गोडवा निर्माण व्हावा ॲक्च्युअलमध्ये तसं पाहिलं गेलं जा, तर हा सण फक्त जा जानेवारी महिन्यात येतो तर जानेवारी महिन्यामध्ये कसं बरेचसे महिला मंडळ हे संक्रांतीचा सण किंवा महिला मंडळ संक्रांतीच्या निमित्ताने असे एकत्र येऊन बरेचसे काही प्रोग्रॅम सेलिब्रेट करत असतात तर मला असं म्हणायचं आहे की, की त्या प्रोग्रॅममध्ये की फक्त त्या महिन्यापुरताच एकत्र येऊन एकमेकांना उघडू देऊन गोडवा न ठेवता तर तुम्ही वर्षभर तसाच एकमेकींशी चांगले किंवा मनातले जे काही त्यांच्याविषयी कटुता आहे तुमच्या वी, त्यांच्याविषयी काही जे काही भांडण झालेले असेल तर ते, ते सगळं विसरून जाऊन तुम्ही तुमची वर्षाची वाटचाल ही सगळ्यांनी एकत्रित येऊन एकजुटीने राहिलं पाहिजे आणि तसंच एकमेकांना साथ देऊन तुम्ही असंच पुढे गेलं पाहिजे आणि प्रत्येकीला समजून घेतलं पाहिजे एवढंच मी सांगू इच्छित खर तरी फार महत्वाची गोष्ट असते कारण आपण काय करत असतो की ठराविक त्या दिवसापुरता तो सण साजरा करत असतो परंतु तसं नाही मकर संक्रांत देखील हा वर्षभर चालणारा सण म्हणजेच कसं गोळासारखं माणसाने नेहमी अखंड असायला पाहिजे हळदी कुंकूचाही तोच पार्ट असतो की बाबा त्या दिवसापुरतं एकत्रित महिलांनी येऊन तो हळदी कुंकू साजरा करता एकमेक त्यांनी सांगितले की एकमेकाबद्दल बद्दल जे वैरवावना असेल कि जी कटुता असेल ती बाजूला करून वर्षभर आपण एकमेकीला साथ देणं किंवा एकमेकीला मदत करणं समजून घेणं हा खरा हार्दिक महत्त्वाचा आहे हा खरा मकर संक्रांतीचा सण आहे आता मी येणार शेवटच्या प्रश्नाकडे खर तर बऱ्याचशा महिलांना नैराश्य आलेले आहे आणि आता परिस्थिती अशी झाली की कोणी आर्थिक असेल शारीरिक असेल मानसिक असेल पूर्णपणे खचलेली अवस्था आज बघायला मिळते आपल्याला आज तुमच्याकडे बघून त्यांना देखील वाटेल की मला या काम करायचंय किंवा अजून दुसऱ्या क्षेत्रात काम करायचंय कुठेतरी मनाची तयारी नाही किंवा खसलेले आहेत आणि त्यांना उभं राहायचंय काय द्यायला पाहिजे मी अशा महिलांना सांगू इच्छिते की त्यांनी स्वतःच्या मनातल्या सगळ्यात मेन म्हणजे वीक पॉइंट विसरून की आपण काहीतरी करू शकतो आणि आपण हे करू जेव्हा या मनाशी खुणघाट बांधतील आता बऱ्याचशा लेडीज मी हे करू शकत नाही माझ्याकडनं हे होणार नाही मला हे जमेल का मी हे करू शकेल का हे सगळे क्वेश्चन आधी त्यांनी बाजूला ठेवले पाहिजे मी हे करेन मी हे करून दाखवेन हा जर जेव्हा ते ध्येय गाठतील तेव्हाच त्या महिला ह्या पुढे जाऊ शकतील त्याच्यासाठी महिलांनी सगळ्यात पहिले स्वतःला अपडेट केलं पाहिजे आणि मार्केटमध्ये आज जे काही इंस्टाग्राम आहे सोशल मीडिया या यावरून आपल्याला स्वतःला अपग्रेड आप अपग्रेड करून पुढे गेलं पाहिजे आणि जी कोणती फील्ड असो हो, कुकिंगची असो हो, मेकअप आर्टिस्टची असो हो, साय सायं, सायंटिफिकली कोणतीही फील्ड असो हो, तर त्यामध्ये लेडीजने आप स्वतःला अपग्रेड करून आपण पुढे गेलंच पाहिजे मी असं की ऐकलं की ते तुम्ही तुमचं वाचन वगैरे असल्यामुळे काही कविता आणि लेख देखील आपण नेहमी वाचत असतो तर प्रेक्षकांना देखील ऐकायला आवडेल दे। आता मी महिलांसाठी माझ्याकडे खूप छान संदेश आहे तर तुम्ही आता तुम्हाला सगळ्यांना सादर करीत आहे सध्याच्या काळात सर्व स्त्रिया जागरूक होत आहेत पुढे जात आहेत यात काही शंकाच नाही पण मला त्या स्त्रियांना सांगायचं आहे की ज्यांच्या हातात कला आहे ज्यांच्या मनात स्वप्न आहे ज्यांच्या मनगटात बळ आहे आणि कष्ट करण्याची तयारी आहे अशा स्त्रियांनी तर मागे न जाता हे पुढे गेलंच पाहिजे त्याचप्रमाणे झाशीची राणी हे बनून दाखवण्यापेक्षा ते करून दाखवलं पाहिजे हे मला स्त्रियांना सांगायचं आहे त्याचप्रमाणे एका पिलाला पाठी शिघून त्या जनतेसाठी लढू शकतात ही महिलांमध्ये ताकद तर आहेच तरी आपण आपल्या तरी आपण आपल्या स्वप्नांसाठी का नाही पाऊल टाकावं बस झालं चूल मूल उठा जागा आणि लढा फक्त स्वतःसाठी मी सांगू शकते सांगू इच्छिते की तरी आपण आपल्या स्वप्नांसाठी का नाही पाऊल टाकावं बस झालं चूल मूल उठा जागा आणि लढा फक्त स्वतःसाठीच आणि स्वतःसाठीच धन्यवाद खर तर फार प्रेरणादायी आणि अशा ऊर्जा देणाऱ्या अशा ह्या लाईन्स आहेत त्या फक्त एकच आहे की हे आपण प्रत्यक्षात अंमलात जर आणलं तर खऱ्या अर्थाने जसं त्यांनी आज यश प्राप्त करून घेतलेलं आहे तसं प्रत्येकाला मिळेल पण आज कुठेतरी मानसिक खच्चीकरण झालेलं आहे त्यांना जसा घरातून सपोर्ट आहे त्याच पद्धतीने आपल्याला देखील मिळू शकतो फक्त आपण व्यक्त व्हायला हवं म्हणून व्यासपीठ आज प्रत्येकाला प्राप्त आहेच फक्त आपण ती तयारी ठेवायला पाहिजे ती हिंमत ठेवायला हवी थँक्यू सो मच आपण वेळ दिलात आणि व्यक्त झाला आता नक्कीच प्रेक्षकांसाठी काही महिलांसाठी काही मुलींसाठी ती मुलाखत बघितल्यानंतर त्यांना वाटेल की आपण मॅडमशी संपर्क साधूया आणि त्यांच्याकडनं काही गोष्टी ट्रेनिंग असतील किंवा अजून काही मेकअप ऑर्डर्स असतील तर त्यासाठी आपला पत्ता आणि संपर्क यावा नक्की सर आपली अकॅडमी ही पंचवटीमध्ये वालसाडे मंगल कार्यालय ओमनगर इथे आहे ज्यांना कोणीला प्रशिक्षण घ्यायचं असेल मेकअप आर्टिस्ट झालं किंवा ब्युटी क्षेत्रातलं जे काही पार्लरचे कोर्सेस करायचे असेल तर त्यांनी नक्कीच मला संपर्क करा आणि मी स्टार ट्वेंटी फोरचे खूप खूप आभारी आहे त्यांनी मला आज या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि आज मी जे काही जे माझ्यातली कला आहे ती लोकांपर्यंत म्हणजे मी फेमस करण्याचं काम त्यांनी केलं त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप सर खूप धन्यवाद थँक्यू थँक्यू सो मच तर या होत्या मनीषा वाझडे मॅम आत्मजा ब्युटी अकॅडमीच्या संचलिका खर तर त्यांनी ती सुरुवात कशी केली त्यांना घरातून कसा प्रतिसाद आहे नवे नवे त्यांनी या क्षेत्रामध्ये पदार्पण केल्यानंतर त्यांना काय अनुभव आले आणि महिलांनी देखील कसं उभं राहावं हे सगळ्या गोष्टी त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेल्या आहेत नक्कीच कोणाला संपर्क करायचा असेल तर आम्ही डिस्प्ले करतो नंबरही आणि त्यांचा पत्ता देखील त्याचं मार्गदर्शन करू शकता थँक्यू सो मच नमस्कार माझं नाव गौरी सिसा मी एकदम फ्रेशर्स होती म्हणजे मला ह्या फील्डमधलं काही नॉलेज पण नव्हतं मी त्यांच्याकडे जॉईन केलं त्यांनी मला याच्यातलं डीप डीप टू डीप नॉलेज दिलं आहे त्यांनी मला या याच्यामध्ये खूप सपोर्ट केलं त्यांच्या ब्राईट्स असो या काही असो छोटे छोटे नॉलेज आणि इथल्या असणाऱ्या प्रत्येक स्टुडंट्सला त्यांनी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या आहेत त्या खूप म्हणजे खूप मेहनती आहे त्या घर सांभाळून त्या पार्लर पण सांभाळतात म्हणजे बिझनेस वुमेन पण आहे हाऊसवाईफ पण आहे त्यांच्या मुलांना पण म्हणजे मुला आम त्यांच्या मुलांसारखं त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे मला पण त्यांनी खूप म्हणजे खूप छान शिकवलं आहे थँक्यू सो मच मॅम की इथपर्यंत तुम्ही मला असं छान मस्त केलं आहे थँक्यू नमस्कार माझं नाव प्रिया पंकज चोपडा मी मॅमकडे म्हणजे जेव्हापासून ऐकलं आहे माझ्या नंदेचा मेकअप त्यांनी केला होता तेव्हापासून माझी इच्छा होती की मी त्यांच्याकडे शिकायचं आणि मी त्याकडे वेट पण खूप केलं आहे तीन चार वर्ष थांबून नंतर फायनली त्यांच्याकडे मला जॉईन करण्याची संधी मिळाली आणि घरचे पण छान सपोर्ट करतात त्यामुळे मी पण पन... म्हणजे माझी पण की त्यांच्यासारखं मी पण काहीतरी करावं आणि हो। त्या खूप छान प्रकारे सपोर्ट करतात सांगतात शिकवतात नमस्कार माझं नाव सोनाली मी दिनखेडे आ, मी पार्लर क्षेत्रात येण्यासाठी भरपूर रिसर्च केला पण मला सर्वात भारी आणि मोठी स्पेस अशी मनीषा वालझाडे मॅडमकडे मिळाली आणि त्यांच्या अकॅडमीत येऊन आज मी पण खूप सक्सेसफुल स्त्री आहे आणि त्यांनी जो सपोर्ट केलेला हो, आहे मला त्याच्यामुळे मी खूपच त्या क्षेत्रामध्ये पुढे हो आलेली आहे आणि त्यांचा सपोर्ट आम्हाला नेहमी राहील असं मी नेहमीच ठरवते आणि त्या खूप छान आहे त्यांची अकॅडमी खूप छान आहे त्या शिकवता पण खूप छान आणि फार मन मिळव पण आहे कंटिन्यू नमस्कार माझं नाव सपना राहुल चांदोरकर मी मनीषा वाजवळे नाम यांच्याकडे अकॅडमीमध्ये ना शिक्षण प्रसारित केलं आणि ब्युटिशियनचं हे घेतलं त्यांच्याकडे प्रशिक्षण घेतलं आणि ते असं खूप मन मिळावू असे खूप म्हणजे असे लहान मोठ्यांमध्ये आणि गरीब श्रीमंतांमध्ये कधीच असं भेदभाव वगैरे करत नाही आणि त्यांच्यापासून खूप असं खूप काहीतरी शिकायला मिळतं नाही असं नाही असं करायचं तसं नाही खूप बारीकमधली बारीक गोष्ट असे सांगतात ते आणि मला त्यांच्या अकॅडमी अकॅडमीमध्ये येऊन खूप म्हणजे आनंद झाला आणि खूप काही शिकायला मिळालं आणि त्यांच्यामुळे आज मी खूप सक्सेसफुल आहे म्हणजे मला पण भरपूर ऑर्डर येतात त्यांच्यामुळे आणि त्या खूप सपोर्ट करतात स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे नाशिक